नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलींना 100% मोफत शिक्षणासंदर्भातचा अजून एक नवीन GR, नवीन अपडेट. तर मित्रांनो, या नवीन GR मध्ये नेमकं काय काय आहे आणि त्याचा मुलींच्या फ्री education साठी कसा फायदा होणार आहे, ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला तो GR नेमका काय आहे आणि त्यामध्ये काय काय दिलेलं आहे तर त्याची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 19 जुलै 2024 ला म्हणजे आजच नुकताच हा GR उच्च व तंत्र शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेला आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर 8 जुलै 2024 ला 100% मुलींसाठी फ्री शिक्षणाचा GR गव्हर्नमेंटने पब्लिश केला होता, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याचशा संदिग्धता होत्या. संदिग्धता दूर करण्यासाठी हा नवीन GR गव्हर्नमेंटनं आज पब्लिश केलेला आहे. तर त्या GRचं टायटल काय आहे ते बघूया आपण, की आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे EBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग SEBC व इतर मागास वर्ग OBC प्रवर्गातील पात्र विद्यार्थी व विद्यार्थिनीकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची रक्कम शैक्षणिक संस्थांनी न घेण्याबाबत. तर प्रवेशाच्या वेळी विद्यार्थिनीकडून शिक्षण शुल्काची रक्कम न घेण्याबाबत, त्याचबरोबर EBC, OBC, SEBC, त्यानंतर EWS या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जे शिक्षण शुल्क गव्हर्नमेंट देते तर त्या शिक्षण शुल्काची रक्कम संस्थांनी विद्यार्थ्याकडून प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असं या GR मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर बघूया मित्रांनो, अजून काय काय डिटेल्स आहे या GR मध्ये, यासाठी आपण खाली जाऊया. तर बघा, या ठिकाणी इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे की उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत विविध मान्यताप्राप्त व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस ज्याला कॅप म्हणतो त्याद्वारे विहित पद्धतीने प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे EBC, EWS आणि SEBC व OBC प्रवर्गातील व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेशित पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या रकमेची प्रतिपूर्ती करण्यात येते. त्यानंतर आतापर्यंत व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या वरील प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांना मुले व मुली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% रकमेची प्रतिपूर्ती करण्यात येत होती. तर मित्रांनो, याच्या अगोदर जे काही मागासवर्ग आहे तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्काची 50% रक्कम ही गव्हर्नमेंट मार्फत शिष्यवृत्तीच्या रूपाने देण्यात येत होती. परंतु बघा या ठिकाणी आता उपरोक्त वाचा क्रमांक 3 संदर्भ क्रमांक 3 दिलेला आहे. येथील शासन निर्णयान्वये व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेशित वरील प्रवर्गातील मुलींना, बघा या ठिकाणी मुलींना म्हटलेलं आहे, शैक्षणिक वर्ष 24-25 पासून 50% ऐवजी 100% शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या रकमेची प्रतिपूर्ती करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजे याच्या अगोदर मुलींना 50% शिक्षण शुल्क गव्हर्नमेंट मार्फत शिष्यवृत्तीच्या रूपाने मिळत होतं. आता ते 100% शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क हे गव्हर्नमेंटकडून शिष्यवृत्तीच्या रूपाने मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या पॉइंटमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या विद्यार्थ्यांना 100% शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटकडून 100% शिक्षण शुल्क मिळते त्या पात्र विद्यार्थ्याकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची रक्कम भरण्याचा आग्रह करण्यात येऊ नये. तर त्या विद्यार्थ्याकडून शिक्षण शुल्काची रक्कम भरण्यासंदर्भात संस्थेंनी आग्रह धरू नये. तसेच ज्या विद्यार्थ्यांना 50% शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे त्या पात्र विद्यार्थ्यांनी प्रवेश घेताना 50% शुल्क भरल्यास त्यांना प्रवेश देणे क्रमप्राप्त आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 50% शिक्षण शुल्क गव्हर्नमेंटकडून मिळते तर त्या विद्यार्थ्याकडून संस्थांनी 50% शुल्क घ्यावं आणि त्या विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावा. मात्र विद्यार्थिनींना 100% शिक्षण शुल्क गव्हर्नमेंट पे करणार आहे, म्हणून संस्थांनी त्यांच्याकडून पैसे घेऊ नये किंवा फीज घेऊ नये. अशा पद्धतीने शिक्षण संस्थांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पात्र विद्यार्थ्यांना प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची संपूर्ण रक्कम भरावी असा आग्रह धरल्यास किंवा मागणी केल्यास अशा संस्थांविरुद्ध कारवाई करण्यात येईल. ज्या संस्था अशा प्रकारचा आग्रह धराल की पूर्ण फीज भरलीच पाहिजे, त्या संस्थेवर गव्हर्नमेंट मार्फत कार्यवाही करण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो समोर बघूया आपण आणि या GR मध्ये की शैक्षणिक संस्थांना सुद्धा काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर त्या सूचना नेमक्या कोणकोणत्या आहेत त्या बघूया आपण. बघा या ठिकाणी संस्थांना देण्यात आलेले जे काही आदेश किंवा सूचना आहेत त्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे कॅपद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या तसेच विहित मार्गाने बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या वरील प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना 100% शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे, म्हणजे ज्यांना 100% शिक्षण शुल्क हे गव्हर्नमेंटकडून मिळते त्यांच्याकडून प्रवेशाच्या वेळी कोणतेही शिक्षण शुल्क न आकारता त्यांना प्रवेश द्यावा. अशा विद्यार्थिनीकडून कोणतेही शिक्षण शुल्क न आकारता त्यांना प्रवेश देण्यास सांगितलेलं आहे संस्थांना. ज्या विद्यार्थ्यांना 50% शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे त्यांच्याकडून फक्त 50% शिक्षण शुल्क घेऊन त्यांना प्रवेश देण्यात यावा. अर्थात मुलांसंदर्भात आहे की मागासवर्गीय मुलांना 50% शिक्षण शुल्क गव्हर्नमेंट पे करते, म्हणून त्यांच्याकडून फक्त 50% शिक्षण शुल्क घेऊन त्यांना प्रवेश द्यावा. संस्थांना दुसरे जे काही सूचना देण्यात आलेले आहे ते बघूया आपण. शैक्षणिक संस्थांनी योजनेबाबतची माहिती सर्व विद्यार्थ्यांना देऊन संबंधित योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना महाडीबीटी पोर्टलच्या वेळापत्रकानुसार अर्ज भरण्याबाबत कळवावे. तर विद्यार्थ्यांना या संदर्भातली माहिती देऊन महाडीबीटी या पोर्टलवर अर्ज भरण्यास सूचित करावे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे EBC, EWS, SEBC व OBC प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्काच्या रकमेचा भरणा करावा. तर बघा, विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्काच्या रकमेचा भरणा करावा असं म्हटलेलं आहे. विद्यार्थिनींना मात्र परीक्षा शुल्क सुद्धा माफ करण्यात आलेलं आहे. संबंधित संचालनालयाने परीक्षा शुल्काची रक्कम योजनेअंतर्गत अर्ज भरलेल्या पात्र विद्यार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात थेट जमा करावे. तसेच शिक्षण शुल्काची अनुज्ञेय रक्कम संस्थेच्या बँक खात्यात थेट जमा करावी. म्हणजे शिक्षण शुल्काची रक्कम संस्थेच्या बँक खात्यात जमा करण्यास या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रवेशाच्या वेळी संस्थांनी विद्यार्थ्याकडून शिक्षण शुल्काचा भरणा करून घेतला असल्यास, जर काही संस्थांनी विद्यार्थ्याकडून शिक्षण शुल्काचा भरणा करून घेतलेला असल्यास किंवा फीज घेतली असल्यास सदर रक्कम संस्थेनी विद्यार्थ्यांना परत करावी. तर सदर रक्कम त्या संस्थेनी विद्यार्थ्यांना परत करावी. पुढे बघूया मित्रांनो, बघा या ठिकाणी सहावा पॉइंट, वरील सूचना संचालक तंत्र शिक्षण संचालनालय मुंबई, संचालक उच्च शिक्षण संचालनालय पुणे व संचालक कला संचालनालय मुंबई यांनी त्यांच्या नियंत्रणाखालील सर्व शिक्षण संस्थांच्या तसेच विद्यापीठाच्या निदर्शनास आणून त्याचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश द्यावेत. सदर सूचनांचे पालन न करणाऱ्या संस्थांना समज द्यावी व आवश्यकता वाटल्यास सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांविरुद्ध कारवाई करण्यात यावी. तर अशा प्रकारचे आदेश उच्च शिक्षण संचालनालय पुणे, त्यानंतर तंत्र शिक्षण संचालनालय मुंबई यांनी अशा प्रकारचे आदेश हे संबंधित विद्यापीठे आणि महाविद्यालय किंवा संस्थांना द्यावे असं या GR मध्ये म्हटलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, या GR मध्ये आपल्याला दिसून येईल की 8 जुलैच्या GR मध्ये जी संदिग्धता होती की नेमकी विद्यार्थिनींना किती शिक्षण शुल्क मिळणार आहे, तर ते शिक्षण शुल्क संदर्भातील जी संदिग्धता होती ते या GR मध्ये क्लिअर झालेली आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी 50% शिक्षण शुल्क मिळणार आहे आणि 50% विद्यार्थ्यांना भरावं लागणार आहे. या संदर्भातला हा महत्त्वाचा GR आहे. तर मित्रांनो, या GR चा निश्चित आपल्या ऍडमिशनसाठी उपयोग होईल. एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.